आज देशभरासह राज्यात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. इस्लाम धर्मात रमजान नंतर दुसरी सर्वात मोठी ईद म्हणून बकरी ईद समजली जाते. त्याग आणि समर्पण प्रतीक म्हणून बकरी ईद मुस्लिम बांधव साजरी करत असतात. राज्यातील विविध मस्जिदी आणि मदरशांमध्ये लाखो मुस्लिम बांधवांनी बकरी ईदची नमाज अदा केली. या ईद सणानिमित्त पोलिसांच्या वतीने नाशिकमधील गोल क्लब व सातपूर मस्जिद येथे मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देऊन स्वागत करण्यात आलं. तसेच नाशिकच्या गोल क्लब मैदान येथील मैदानावर नमाज पठण करण्यात आलं. तसंच नमाज पठणानंतर वैचारिक आणि धार्मिक प्रबोधनही करण्यात आलं. तसेच सातपूर परिसरात देखील बकरी ईद निमित्त मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातपूर येथील रजिया मस्जिद येथे देखील मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करण्यात करत यावेळी मुस्लिम बांधव हजारोच्या संख्येने नमाजसाठी उपस्थित होते. दरम्यान सातपूर परिसरातील रजिया मस्जिदचे ट्रस्टी हाजी फारुख खान पठाण, मौलाना आसिफ रजा मिसबाही, मौलाना अख्तर रजा, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, शिरसाट सर, माजी महापौर दशरथ पाटील, हाजी सय्यद जलील, शरीफ शेख, रुस्तुम शेख, शकील शेख, शौकत रजवी, फैयाज खान, गुलाब रसूल अन्सारी, इम्रान शेख, अली इमाम अन्सारी, निसार खान, नईम अन्सारी, यासर शेख, इरफान खान, फैजल खान, युनुस शेख, वसीम शेख, मजीद मुल्ला, सादिक मुल्ला, फैज अली खान आदी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
सर्व मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अ, बकरी ईद निमित्ताने अ, सकाळी वेगवेगळ्या सर्व सर्व मस्जिदींमध्ये मोठ्या प्रमाणात नमाज अ, शांततेत पार पडलेली आहे आणि आत्ताच या ठिकाणी ईदगाह मैदानावरही जवळपास तीन ते चार हजार भावी अ, अ, बांधवांनी ईद अदा केलेली आहे. सर्वांना पुन्हा एकदा ईदनिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.